पुण्यातला पाऊस पंतप्रधान मोदींच्या सभेचा विचका करणार का? SP कॉलेजमध्ये चिखल झाला तर सभा कुठे होणार? आयोजकांकडून तयारीला सुरुवात. राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून गुरुवारी पुणे मेट्रोच्या सिव्हिल कोर्ट ते स्वारगेट या टप्प्याचं उद्घाटन करण्यात येणार आहे. हा उद्घाटन सोहळा पार पडल्यानंतर SP महाविद्यालयाच्या प्रांगणात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सभा घेतलेली आहे. मात्र कालपासून मुंबईत पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे नरेंद्र मोदी यांच्या या सभेवर पाणी फेरलं जाण्याची शक्यता आहे. पुण्यात बुधवारी दिवसभर जोरदार पाऊस झाला आणि त्यामुळे SP महाविद्यालयाच्या प्रांगणात मोठ्या प्रमाणावर चिखल झालाय. सततच्या पावसामुळे सभेसाठी उभारण्यात आलेल्या मंडपात सर्वत्र ओलं झालंय. ज्या मार्गाने मोदी स्टेजवर जाणार आहेत त्या मार्गावर आणि मैदानावर सगळीकडे चिखलाचं साम्राज्य पसरलेलं आहे. त्यामुळे कालपासूनच पंतप्रधान मोदींची सभा पार पडू शकणार की नाही याबाबत साशंकता होती. पुण्यात सध्या पावसानं विश्रांती घेतली असली तरी हवामान विभागाने आज पावसाचा ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. त्यामुळे पुण्यातील काही भागांमध्ये दुपारनंतर पावसाचा जोर पुन्हा वाढू शकतो. या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेचं ठिकाण बदललं जाण्याची शक्यता आहे. पावसाचा रागरंग पाहून कालपासून आयोजकांनी चाचपणी सुरू केली होती. आज संध्याकाळी पुण्यात मुसळधार पाऊस सुरू राहिल्यास SP महाविद्यालयाच्या मैदानावर पुन्हा पाणी साचून चिखल होणार हे अटळ आहे. तसं घडल्यास पुण्यातील गणेश कला क्रीडा मंच या सभागृहात पंतप्रधान मोदी यांची सभा पार पडू शकते. या सभागृहाची आसन क्षमता जास्त आहे, त्यामुळे वेळ पडल्यास या ठिकाणी सभा घेतली जाईल. पाऊस आणि हवामान तपासल्यानंतरच आयोजकांकडून अंतिम निर्णय घेतला जाईल. तुर्तास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा SP कॉलेजच्या मैदानावर पार पडावी यासाठी मेहनत घेतली जात आहे. मात्र आता पाऊस काय करणार हे पाहावं लागेल. दरम्यान हवामान खात्याने गुरुवारी पुण्यात मुसळधार पावसाचा इशारा दिल्यामुळे शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आली. पुण्यात पुढील 3 ते 4 दिवस पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. Bureau report, SBN Marathi, Pune.